करुणासागर सिद्धार्थ सम्यक संबुद्धांना मी प्रथमतः या अंबाजोगाईच्या मातीतून त्रिवार वंदन करतो आणि या मनुवादी प्रणित, RSS प्रणित या ब्राह्मणवाद्यांना सपोर्ट करणारा नरेंद्र मोदीपासून ते देवेंद्र फडणवीसपर्यंत आम्ही आंबेडकरवादी जनता बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या मनुवादी नितीश कुमार सरकारला इशारा देतोय की जर तुम्ही बौद्धांची बोधगया जर बौद्धांच्या ताब्यात जर दिली नाही तर हा अखंड भारत देश पेटल्याशिवाय राहणार नाही. अरे, ज्या बुद्धांच्या भूमीतून तुम्ही बाहेर जाऊन, हा आम्ही बुद्ध भूमीमधून आलोत, आम्हाला अरबो खरबो रुपयाची मदत करा, लाखो करोडो अरबो खरबो रुपयाची मदत तुम्ही बुद्ध भूमीतून आलो म्हणून मागता आणि बुद्धांचं बुद्ध विहार आमच्या ताब्यामध्ये देत नाहीत. या तुमच्या सडक्या बुद्धिमत्तेचा, सडक्या कूटनीती, कपटनीतीचा आम्ही मोठ्या ताकदीनं निषेध करतो आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांना इशारा देतो की आंबेडकरवादी जनता, भारतातील जनता बुद्धांचा धम्म या भारतातून हद्दपार होऊ देणार नाही, एवढंच सांगतो. जय भीम, जय संविधान. भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. ये हिटलरशाही नहीं चलेगी.